भव्य सेट, आकर्षक देखावे, विद्युत रोषणाई या डोळ्यांचं पारणं फेडणारे महाकाव्य रामायणातील प्रसंग यांनी उपस्थितांना अक्षरशः मोहिनी घातली. गीत, नाट्य, नृत्य आणि वादनाच्या माध्यमातून रामायणातील एकेका प्रसंगाचं सादरीकरण होत गेलं आणि रसिक या रामायण भक्तीत हरवून गेले. दरम्यान, रामायण हे नवीन पिढीला आपल्या संस्कृतीचं ओळख करून देतं. रामायणातील एक एक पात्र जीवन प्रणाली सांगणारे आहे, असे प्रतिपादन सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केलं. राज्य शासनाचा सांस्कृतिक कार्य विभाग आणि सांस्कृतिक कार्य संचालनालय यांच्या वतीनं महाकाव्य रामायण या कार्यक्रमाचं आयोजन गेट वे ऑफ इंडिया इथं आयोजित करण्यात आलं होतं. त्यावेळी ते बोलत होते. महाकाव्य रामायण या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून रसिकांनी पुन्हा एकदा गदी माडगुळकर यांच्या सिद्धहस्त लेखणीतून आणि सुधीर फडके यांच्या आवाजातून अजरामर झालेल्या गीत रामायणातील विविध प्रसंगातील गीतांचं सादरीकरण प्रत्यक्ष अनुभवलं. स्वये श्रीराम प्रभू ऐकती दशरथा घे हे पसायदान, राम जन्म लाग सखे अवघा चला राघवा चला, स्वयंवर झाले सीतेचे, अशा एकेका अजरामर गीतांचं सादरीकरण यावेळी झालं. त्याला रसिकांनीही मनापासून दाद दिली. यावेळी मुनगंटीवार म्हणाले, 496 वर्षांच्या संघर्षानंतर 22 जानेवारी रोजी श्रीरामाची अयोध्या इथं पुनर्प्रतिष्ठापना झाली. त्यासाठी महाराष्ट्राचे योगदान लाभले ही भाग्याची गोष्ट. मंदिरातील महाद्वारासाठी लागणारं लाकूड काष्ठ हे चंद्रपूर जिल्ह्यातील आहे. रामायणातील जटायू हे महत्त्वाचं पात्र आहे. त्या जटायू संवर्धनासाठी आपण नाशिक, ताडोबा आणि पेंच इथं 3 जटायू संवर्धन केंद्र सुरू केली आहेत. रामायणातील एक एक पात्र जीवन प्रणाली सांगणार आहे. संकटातून सावरण्याचं बळ प्रभू श्रीराम देतात, अशी भावनाही त्यांनी व्यक्त केली. दिनांक 21 ते 25 फेब्रुवारी रोजी खारघर इथं अश्वमेध यज्ञ आयोजित केला असल्याची माहितीही त्यांनी यावेळी दिली. विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट नार्वेकर म्हणाले, नवीन पिढीपर्यंत आपली संस्कृती पोहोचवण्याचं काम अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून होत आहे, ही अतिशय चांगली बाब आहे. या महाकाव्य रामायण सांस्कृतिक कार्यक्रमात श्रीरामांच्या भूमिकेत अभिनेता ललित प्रभाकर, सीतामाईच्या भूमिकेत अभिनेत्री मृण्मयी देशपांडे आणि लक्ष्मणाच्या भूमिकेत शुभंकर परांजपे या कलाकारांनी सादरीकरण केलं. 300हून अधिक कलाकारांनी उत्तमोत्तम सादरीकरण करून रसिकांना खिळवून ठेवलं.